नमस्कार मित्रांनो, दहावी पासवरती पोलीस पाटील भरतीसाठी या जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या दिवशीपासून अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. तर तसेच या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या संदर्भातलं जे काही संपूर्ण वेळापत्रक आहे त्याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांच्यातर्फे काढण्यात आलेली उपविभागीय दंडाधिकारी परभणी, गंगाखेड, पाथरी, सेलू यांच्यासाठी ही निघालेली आहे पोलीस पाटीलची रिक्त पदे भरण्याबाबत. तर यामध्ये जे काही आहे पाहू शकता तुम्ही, लेखी परीक्षा ऐंशी गुणांची आणि वीस गुणांची तोंडी परीक्षा अशा पद्धतीचे याच्यामध्ये जे आहे ते पॅटर्न राहणार आहे. वीस गुणांची तोंडी परीक्षा घेण्याकरिता जे काही उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील खाली समिती जी आहे ती नेमणूक होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमची जी काही परीक्षा आहे ती होणार आहे. तर आता या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील उपविभाग उपविभागीय निहाय रिक्त असलेल्या तीनशे पाच पोलीस पाटील पदाचे संवर्गनिहाय आरक्षण खालीलप्रमाणे दिलेलं आहे. परभणी, गंगाखेड, पाथरी, सेलू या ठिकाणी कॅटेगरीनुसार एकूण तीनशे पाच जागेसाठी ही भरती होणार आहे. आता या ठिकाणी उपविभागीयनुसार जागा दाखवण्यात आलेल्या आहे. गंगाखेडसाठी किती आहे, पाथरीसाठी किती आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. उप परभणीसाठी किती आहे, त्यानंतर सेलू असेल, पाथरी असेल, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जागा दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे वेळापत्रक कशा पद्धतीचं राहणार आहेत. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून महिला आरक्षण व ई डब्ल्यू एस आरक्षण निश्चित करणे. जाहिरात प्रसिद्ध होईल सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला. अर्ज मागवणे अठ्ठावीस डिसेंबर ते सात जानेवारीपर्यंत ऑन अर्ज करायचे आहेत. अर्जाची छाननी होईल आठ जानेवारी ते बारा जानेवारी. प्रवेशपत्र तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस. प्रवेशपत्र न मिळालेल्या विद्यार्थ्यांना वीस जानेवारी दोन हजार चोवीसला कार्यालयातून मिळेल. लेखी परीक्षा एकवीस जानेवारी, उत्तर तालिका प्रसिद्ध करणे एकवीस जानेवारी, प्रश्नपत्रिका उत्तर तालिकेबाबत आक्षेप असतील तर बावीस जानेवारी आणि अंतिम तारीख अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करणे तेवीस जानेवारी. उपविभागीय निहाय निकाल प्रसिद्ध करणे तेवीस जानेवारी. पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा चोवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी. पात्र उमेदवारांची नियुक्ती करणे एक फेब्रुवारी. जिल्हाधिकारी कार्यालयात अहवाल सादर करणे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस. अशा पद्धतीने या भरती संदर्भातले एकंदरीत वेळापत्रक जे आहे ते राहणार आहे. तर हे होती जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांच्यातर्फे जी काही पोलीस पाटील भरती होणार आहे त्या संदर्भातली ही जाहिरात. जे कोणी आपले मित्र असतील या जिल्ह्यामधून त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. अशाच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये.